ए गप रा, सांगतो तुला. ए पाय तिकडे घे म्हणतोय, पाय तिकडे घे बघ, मला डावचू नको. अरे माझ्यापाशी काय बेटे, सांगितलेलं कळत नाही का? चाललो मी आता. काय आणलंय? वास कसला व्या, काय आणलं रे लका? उई पेपे अयो, पडलो रे, पडलो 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 पडलो. मम्मी, माझी सायकल उचलून दे मम्मी. अयो मम्मी आली का? ए मम्मी, अगं सायकल पडली माझी, मम्मी मला उचलून दे. गप की गप, अरे गप की, चापट दिला हे चापट. हां हे कसं वाटतं आता तुला? या या माझ्या मागे या, चल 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 चल, वर या वर या वर या. कशी आहे जागा? मस्त आहे. या या, तुझ्या मुंडक्याला धरतो आता मी. ये चल माझ्यापाशी बस. या तुझ्या बघू आपण डोक्यात गुचेड का आहे का बघू आपण. हां सरळ कर डोका, डोका सरळ कर, गुचेड हाय हाय हाय. हे सोड रा, मला जायचं आहे झाडावर. सोड म्हणतो, जर लाडात येऊ नको तू. सोड सोड ना, चावीला मी तुला. गळ्यात हात घालू नको. सोड लवकर, मला जायचं आहे झाडावर चढायला. सरक सरक मधना सरक. तू ये माझ्या मागं मागं, मी चाललो पुढा. हां मला झाडावर चढायचं आहे मला. माझ्या मागं येऊ नको तू. शेपटे सोड माझे, माझे शेपटे सोड, माझे शेपटे सोड बरं का, सांगतो तुला. वर चढायचं आहे मला झाडावर. हां ए किड्या, तुला दाखवतो मी आता काय काय. उठ उठ लवकर उठ उठ, नाही तर मी तुला बेटा आहे ना माझ्या पंजानं खाली घेत बघ तुला. या आईला मला तू काय दाबतो ए.